मनसेचे सरचिटणीस vaibhav khedekar यांनी केलेल्या एका फेसबुक पोस्टमुळे Raj Thackeray ंच्या मनसेत आता खळबळ उडाली आहे. या पोस्ट नंतर आता वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय, कारण महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात आता राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. त्यात स्थानिक पातळीवरचे नेते, माजी नगरसेवक आपापली राजकीय सोय लक्षात घेऊन या पक्षातून त्या पक्षात जात आहेत. आणि असं असतानाच आता मनसेच्या गोटातून एक महत्त्वाची माहिती समोर येते, ती म्हणजे मनसेचे जे सरचिटणीस आहेत vaibhav khedekar यांनी फेसबुकवर एक क्रिप्टिक पोस्ट केली आहे, ज्यामुळे ते पक्षात नाराज असल्याचं समजतंय. आणि एवढंच नाही तर या नाराजीपोटी vaibhav khedekar कुठला वेगळा निर्णय घेऊ शकतात असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे ही पोस्ट नेमकी आहे तरी काय आणि रत्नागिरीत पार पडलेल्या त्या कार्यक्रमात नेमकं काय घडलं ज्यामुळे या सगळ्या चर्चांना उधाण आलं, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही दिवसांपूर्वी खेडमध्ये एका मंदिराचा कलशरोहणाचा कार्यक्रम झाला होता. या कार्यक्रमात मनसेचे vaibhav khedekar, Shinde गटाचे रामदास कदम तसेच मंत्री उदय सामंत हे एकाच व्यासपीठावर होते. त्यावेळी रामदास कदम यांनी म्हटलं की vaibhav khedekar यांना Raj Thackeray ंकडे मीच घेऊन गेलो होतो. vaibhav khedekar यांचा राजकीय गुरु मीच आहे. आपण एका कुटुंबातली माणसं आहोत. पुढे काय करायचं हे vaibhav khedekar यांना माहिती आहे. समजने वाले को इशारा काफी है असं सांगत रामदास कदम यांनी वैभव खेडेकरांना शिंदे गटात प्रवेश करण्याची ऑफर दिली आहे. तर उदय सामंत यांनीही आज जे व्यासपीठ तयार झालंय तर असंच राहावं असं म्हणत vaibhav khedekar यांना साथ घातली होती. शिंदे गटातील दोन्ही बड्या नेत्यांच्या या विधानानंतर आता खेडेकर यांनी फेसबुकवर नाराजी व्यक्त केली आहे. 2 तारखेला vaibhav khedekar यांनी एक पोस्ट लिहिली. या पोस्टमध्ये त्यांनी थेट पक्ष नेतृत्वावरच नाराजी व्यक्त केली आहे. पोस्टचा आशय असा आहे की निष्ठावंतांना पक्षात कवडीची किंमत नाही आणि मी Raj Thackeray ंची भक्ती केली, इतरांसारखं त्यांचं नाव वापरून व्यापार नाही केला. या वाक्यांमधून त्यांनी पक्षातील आपली नाराजी आणि निष्ठा याबद्दल प्रश्न उपस्थित केलेत. त्यामुळे vaibhav khedekar आता शिंदेंच्या शिवसेनेत जाणार का असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण vaibhav khedekar यांच्या नाराजीच्या बातम्यांनंतर असा अंदाज वर्तवला जातोय की ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतात. कोकणात शिंदे गटाची ताकद वाढवण्यासाठी खेडेकर यांच्यासारखा प्रभावी नेता हा मोठा फायदा ठरू शकतो. रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात शिंदे गटाने आधीच आपलं बस्तान बसवण्यास सुरुवात केली आहे. खेडेकर यांनी जर खरंच पक्ष बदलला तर हा मनसे आणि Raj Thackeray ंसाठी मोठा धक्का असेल, कारण कोकण हा मनसेचा बालेकिल्ला मानला जातो आणि खेडेकर यांच्यासारख्या नेत्याचं जाणं पक्षाला कमकुवत करू शकतं.
शेवटी काय, vaibhav khedekar यांच्या पुढच्या निर्णयाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. ते मनसेत राहतील आणि आपली नाराजी मिटवतील की शिंदे गटात प्रवेश करून नवं राजकीय पर्व सुरू करतील, याचं उत्तर आपल्याला येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. पण एक गोष्ट नक्की आहे, खेडेकर यांच्या या पोस्टमुळे मनसे आणि शिंदे गट यांच्यातील राजकीय खेळाला आता नवं वळण मिळालंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.